आज आपण tilacheladu बनवणार आहोत, म्हणजे तिळगुळाचे ladu बनवणार आहोत. makarsankrat म्हटलं की तीळ आणि गुळाचे ladu येतात, तर त्याच पद्धतीने आपल्याला आज काय करायचं आहे, म्हणजे आपले ladu जे आहेत दहा ते बारा दिवस जरी राहिले तरी कडक झाले नाही पाहिजे, चिवट झाले नाही पाहिजे, म्हणजे असे ladu अगदी फोडला की ठिसूर फोडला गेला पाहिजे, अशा पद्धतीचं करायचं असेल तर अगदी मस्त ladu होतील आणि परफेक्ट प्रमाणासहित आणि टिप्ससहित मी तुम्हाला इथे ladu सांगणार आहे. म्हणजे तुमचे ladu आहे ना पंधरा ते वीस दिवस जरी राहिले तरी कडकपणा येणार नाही, म्हणजे खायला पुढच्याला द्यायचं म्हटलं की तर आपण अगदी आनंदाने आणि पुढचासुद्धा आनंदाने खाल्लं पाहिजे, अशा पद्धतीचा ladu करणार आहोत. तर करायलाही सोपं आहे, फक्त काही ट्रिक्स आहेत करायचा आहे, तर तो कसा करायचा आपण बघणार आहोत. तर अगोदर आपल्याला काय करायचं, कढई गॅसवरती ठेवायची आहे, गॅस चालू नाही करायचा आहे, नुसते तीळ आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. टाकल्यानंतर काय करायचं, नंतर गॅस चालू करायचा. गॅस चालू केल्यानंतर मंद आचेवर आपल्याला तडतडेपर्यंत, खूप तडतड होऊ नाही द्यायचे, थोडेसे गरम झाले ना त्या स्टेजवरती आपल्याला तीळ भाजायचे आहे. तर भाजताना मी तुम्हाला सांगितले इथे रंगसुद्धा बदलला आहे आणि थोडेसे जास्त नाही, तडतडेपर्यंत नाही भाजायचे, थोडेसे भाजले की म्हणजे आपल्याला वाटलं गरम झालं आहे, म्हणजे कढईसुद्धा गरम झाली आणि तीळसुद्धा थोडेसे गरम झाले तर तीळ आपले भाजून झालेले आहेत. कारण तडतडेपर्यंत तर आपल्याला भाजायचे नाही, नाहीतर काय होईल, आपण तडतडेपर्यंत जर भाजले पाकामध्ये टाकल्यानंतर तेव्हाही ता आपला जो तीळ आहे तो भाजला जातो, म्हणजे कडवटपणा येत नाही लाडूला. म्हणून आपले थोडेसे गरम झाले की त्या स्टेजवरती आपण तीळ काढून घेतलेले आहेत. तर कढईमधले तीळ आपल्याला प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि तीच कढई आपल्याला आता काय करायचं आहे, त्यामध्ये मी एक वाटी तिळाला आपल्याला दीड वाटी गूळ घेतला तरीही चालेल, तेव्हा गोड होतील तुमचे ladu. तर एका वाटीला मी एक वाटी घेतला आहे, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर मी सांगितलं तुम्हाला दीड वाटी घ्यायचं आहे. तर चांगलं तीन चमचे मी यामध्ये पाणी घातलं आहे मोजून, पोह्याचा जो चमचा असतो त्या चमचाने आपल्याला तीन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर काय करायचं, पाक होऊ द्यायचा, म्हणजे गूळ जो आहे तो मेल्ट झाला की त्याचा पाक तयार व्हायला लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता जसं जसं आपण, आणि गॅस खूप फुल नाही करायचा कारण हा पाक लगेच तयार होतोय, आपण पाण्याचं प्रमाण जे आहे ते फार कमी वापरलेलं असतं यामध्ये. तर आता आपल्या इथे आपल्याला काय करायचं, पाक झालाय की नाही झालाय हा चेक करण्यासाठी काय करायचं, गॅस एकदम कमी करायचा आहे आणि वाटीमध्ये आपला जो पाक आहे तो घ्यायचा आहे. त्याची गोळी एका ठिकाणी तयार झाली म्हणजे पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण गोळा करतोय ना त्यावेळेस जर गोळी तयार झाली तर समजून घ्यायचा आपला पाक तयार झालेला आहे. आणि तोपर्यंत सुद्धा खाली आपली कढई गरम असते तोपर्यंत थोडासा घट्ट होऊन जातोय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पाक इथे रेडी झाला आहे. रेडी झाल्यानंतर इथे काय करायचं आहे, लगेचच म्हणजे आपण खूप शांततेत नाही करू शकत त्याला, तर एक चमचा मी त्यामध्ये तूप घातलं आहे आणि इथे गॅस आता बंद केला आहे. गॅस या स्टेजवरती बंद करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर एक चमचा तूप घातलं आहे आणि थोडासा मूठभर आपल्याला सोडा घालायचा आहे खायचा. त्याने काय होतं, पाक जो आहे अगदी ठुस खुसखुशीत आणि ठिसूर होतोय, म्हणून थोडासा सोडा घालायचा आहे त्यामध्ये. तर आता पाक मी गॅस बंद केला आहे आणि जे तीळ भाजलेले होते ते पाकामध्ये घालून घ्यायचे. तर येथे व्यवस्थित आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर तीळ जे आहे ना जास्त वेळ नाही लावायचा मिक्स करायला, पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच मिक्स झालं की आपल्याला काय करायचं, प्लेट घ्यायची एक आणि त्या प्लेटीमध्ये, तर हे गरमागरम असतानाच आपल्याला प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी काय केलं, एक प्लेट घेतली आणि गरम गरम असतानाच काय करायचं, पूर्ण एका ठिकाणी गोळा टाकायचा आहे.
पांगून जर टाकलं ना तर पटकन थंड होऊन जातं. तर एका ठिकाणी गोळा टाकायचा आहे आणि जसं जसं वरचा वरचा किंवा बाजूबाजूचा भाग असेल तसा तसा घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं आतलं सारणसुद्धा गरम राहील, म्हणजे लाडू बांधायला तुम्हाला सोपे जातील. कारण प्रत्येक वेळेस काय होतं, आपल्यासोबत कोणी असेलच असं नाही आहे, एकट्यालाच लाडू करावे लागतात. तर काय करा, थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि लाडू एकसारखा आपल्याला मी सांगितले तुम्हाला कडेकडेचं घ्यायचं, एकदम मधला भाग घ्यायचा नाही कारण गरम राहतो, वरचा वरचा घ्यायचा आणि कडेचा घ्यायचा. आणि हाताला थोडंसं तूप जर घेतलं ना पटकन लाडू बांधला जातो. थोडंसं बांधताना काय करायचं, थोडंसं जे सारण आहे आपलं थोडंसं दाबून घ्यायचं आणि गोल गोल फिरून लगेच हातावर आपला लाडू तयार होतोय. तर इथे बघू शकता तुम्ही चांगले गोल गोल लाडू होतात आणि सारण जे आहे आपलं गरमसुद्धा आहे ते. त्यासाठी काय करायचं, फक्त टाकताना एका ठिकाणी गोळा प्लेटीमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तुमचं सारण घट्ट होणार नाही. आणि आपण तूप जे घातलेलं आहे त्यामुळे काय होतं, लाडू बांधायला सोपा जातोय. तर इथे सर्व प्रकारचे आपले लाडू बांधून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त एकसारखे लाडू झाले आणि भरपूरसुद्धा होतात. एका वाटीचंच प्रमाण केलं आहे आपण. तर करताना तुमच्यासोबत जर कोणी असेल तर तुम्ही दोन वाट्याचं करू शकता, तेव्हा तुमचे लाडू पटापट बांधणं होतील आणि तुम्हाला करायलाही सोपे जातील. तर इथे चा छान जसे पाहिजे आपल्याला तशाच प्रकारचे लाडू झालेले आहेत, गोल गोल आणि अगदी द्यायलाही सोपे. तिळगुळ द्यायचं म्हटलं की खूप काही मोठा लाडू देऊ शकत नाही आपण, तर काय होतं छोटाले द्यायला सुंदर मस्त वाटेल आणि छानसुद्धा वाटतील. तर इथे आपले लाडू मस्त झालेले आहे. तुम्हाला लाडू मी फोडूनसुद्धा दाखवते आहे. तर अगदी ठिसूर आपला लाडू झालेला आहे आणि आकारातसुद्धा गोल झाला आहे. तर यावेळेस काय करा तुम्ही, जेव्हा मी ट्रिकसहित तुम्हाला सांगितलेलं आहे त्या ट्रिकसहित जर केला तुम्ही लाडू तर तुमचा लाडू जो आहे तो दहा बारा दिवस जरी राहिला ना तरीही लाडू कडक होणार नाही. जसाच्या तसाच, जसा आपण ताजा करतोय तसाच लाडू तुमचा राहील. तर अगदी फोडूनसुद्धा पाहिल्यानंतर तुम्ही बघू शकता फोडायला अगदी सोपा आणि ठिसूळ झालेला आहे आणि खायलासुद्धा मस्त लागेल, म्हणजे कोणीही खाऊ शकेल अशा पद्धतीचा लाडू झालेला आहे. तर आकारातसुद्धा गोल येतील आणि दिसायलाही मस्त लाडू होतील आणि सोपे आहेत करायला, खूप काही वेळ लागत नाही. फक्त त्या ट्रिक्स ज्या आहेत त्या व्यवस्थित फॉलो करायच्या आहे, म्हणजे तुमचा लाडू जमेल. तर यावर्षी नक्कीच ट्राय करून बघा. एका किलोचे जर केले तर भरपूर असे तुमचे लाडू होतील. फक्त वाट्याचं प्रमाण घेऊन करायचं आहे. तुम्ही काय कराल, वाटीचं म्हणजे मोठ्या पातेल्याचं सुद्धा करू शकता, पण लाडू बांधायला जे आहे गरमागरमच बांधावे लागतात. त्यामुळे काय करायचं, लाडूचं जे प्रमाण आहे थोडंसं तीळ जर कमी कमी घ्यायचं, म्हणजे एक एक वाटी किंवा दोन दोन वाट्याचं घ्यायचं आणि तितकेच लाडू बांधायचे, म्हणजे तुमचे लाडूसुद्धा बिघडणार नाही. तर हे तिळाचे तुम्हाला लाडू कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.